आता त्या बीड जमादारानं समजा जर तुमच्या नाही झालं तर याची महिन्याभरामध्ये या API काचमांडीची आपण बदली करता. तिथं तुम्ही आता तसं म्हणल्यानं जमते का? बीड जमादाराला सगळंच माहीत असते तुमच्या. तुम्ही जाऊन फक्त रेड मारायला माहिती मी गेलो की तिथं असं नाही होणार ना. अहो, दोन दोन दुकानं होती, चार चार झाली सगळ्या गावाने आता आपल्या वसमत ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. हो, गोरे असू द्या, काळे असू द्या, कोण
आता वसमतला एक जाऊन इतकं माणूस
गावातल्या दादा तुम्हाला लक्ष द्यावं लागतं जरा ते दुकानदारावर. आता आपल्याला माहिती आहे, मी माझ्या गावामध्ये तुमचा मुलगा आहे ना, तर वय किती आहे?
वय आहे 35.
समुपदेशन केंद्र आहे, त्याच्याकडून मी 10,000 रुपये फीस भरून त्याला 2 महिने ठेवतो. तुम्ही त्याला माझ्या घरी आणून सोडा, मी त्याची व्यवस्था करतो. पण तुम्ही समजा बुवा आज गावातली दारू बंद केली तर 2 किलोमीटर आहे हो. लोक सकाळी याला जातात तुमच्या गावात वसमतला.
ते केंद्र कुठं आहे?
लातूरला आहे, लातूरला. मी व्यवस्था करतो, त्याला घेऊन या माझ्याकडे. मी बोलतो त्याला, घेऊन या प्रभुदा.
बायाचं काय म्हणणं आहे, वसमत पिऊन आले इतर वेळेस
ऐका ते काय म्हणाले, ते काय म्हणाले?
रात्रंदिवस उधार पाधार बायका.
आता त्या बीड जमादारानं समजा जर तुमच्या नाही झालं तर याची महिन्याभरामध्ये या API काचमांडीची आपण बदली करता. हॅलो, हे ऐका, लोकांचं काय म्हणणं आहे ऐका साहेब जरा. काय म्हणा माहिती आहे का? ऐका ना साहेब, तुम्ही जाऊन रेड मारल्यानं होत नाही. तुमच्या गावात माणूस ठेवावा लागेल. तुमच्या गावात माणसं असतात तर त्या माणसाने तिथे ते सगळे द्यावं, सरपंचानं द्यावं, ग्रामपंचायतच्या त्या तुमच्या पोलीस पाटलांना द्यावं, आपल्या तंटामुक्ती अध्यक्षांना बी द्यावं लागणार. त्याच्यामध्ये सगळ्याला लक्ष करावं लागणार आहे ना. तुम्हाला बी तिथं तुम्ही आता तसं म्हणल्यानं जमते का? बीड जमादाराला सगळंच माहीत असते तुमच्या. तुम्ही जाऊन फक्त रेड मारायला माहिती मी गेलो की तिथं असं नाही होणार ना. अहो, दोन दोन दुकानं होती, चार चार झाली सगळ्या गावाने आता आपल्या वसमत ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. काय करताय, घेता ऍक्शन सांगा मला साहेब पांगऱ्याची.
8-15 दिवस बंद करतात साहेब.
तुम्ही ते त्या बीड जमादारावर जबाबदारी द्या, नाही तर त्याच्यावर तुम्ही कारवाई करा. द्या ना तुम्ही बीड जमादारावर जबाबदारी द्या. तुमचा कोण बीड जमादारी त्याला? हो, गोरे असू द्या, काळे असू द्या, कोणी असू द्या, आपल्याला काय अडचण नाही, फक्त त्याच्यावर जबाबदारी द्या.
8 ते 15 दिवस बंद करतात.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.